नुकताच Chhaava या हिंदी चित्रपटाचा ट्रेलर पाहिला. अभिनयाच्या बाबतीत कलाकारांच्या कामावरती टीका करायला मी कोणी मोठा फिल्म क्रिटिक वगैरे नाही, पण या ट्रेलरमध्ये एका माणसाचं काम पाहून हा व्हिडिओ करावासं वाटलं. तो म्हणजे थकलेल्या, हरलेल्या वयोवृद्ध औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना. त्याची भूमिका पाहून मला इतिहासकार निनाद बेडेकर यांचे शब्द आठवले. औरंगजेब हा काही सामान्य माणूस नाही. केवळ पत्रांच्या जोरावरती त्याने युद्ध जिंकली आहेत. गादीसाठी त्याने आपल्या बापाला कैद केले, भावांना मारले. असा हा औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वतः सर्व लमाजमा आणि खजिना घेऊन दख्खनीत उतरला. तेव्हा त्याचं वय 63 वर्ष होतं. हल्ली लोक 50-55ला रिटायर होतात. 1686 साली त्याने आदिलशाही संपवली. 200 वर्ष चाललेली शाही संपुष्टात आणली. 1687मध्ये त्याने कुतुबशाही घेतली. 1689मध्ये त्याने 1 फेब्रुवारीला संभाजीराजांना पकडलं. 15 फेब्रुवारीला त्यांची धिंड काढली आणि 11 मार्चला अत्यंत क्रौर्याने त्यांचा वध केला. त्यानंतर 3 नोव्हेंबरला त्याने रायगड घेतला. शिवाजी महाराजांचं तख्त बहुधा औरंगजेबानेच नेलं. म्हणजे येथे राजा नाही, राजधानी नाही, तख्त सिंहासन नाही. अशा अवस्थेत महाराष्ट्र पुढची 18 वर्ष औरंगजेबाशी लढला. ही लढाई 37 वर्षांनंतर 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संपली. माणसाच्या अंगात पीळ किती असतो याचं हे एक उदाहरण.